नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पातूर येथे मुस्लिम समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह उपस्थित राहून एकवीसवा रोजा मुस्लिम बांधवांनी सोडला. त्याप्रसंगी जिल्ह्यातील मुस्लिम बांधव, अनेक प्रतिष्ठित नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांना निमंत्रित केले होते. पातूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांचे या प्रसंगी आभार मानण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस रामकुमार अमानकर, विनोद थुटे, गौरव देशमुख, नजीबभाई बब्बूडॉन, इजाजभाई, वाजिदभाई, नईम खान, अन्सारभाईसह पातूर शहरातील तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.